गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी आज आपण बाहेर मिळतात त्याहीपेक्षा उत्तम चवीचे 2 पेढे करणार आहोत. तर हा कंदी पेढा आहे. हा पेढा आपण खवा न वापरता केलेला आहे आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी परफेक्ट झाला आहे. आणि हा दुसऱ्या प्रकारचा पेढा, तोही अगदी पटकन होतो आणि मस्त होतो.
हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण हे जे 2 पेढे करणार आहोत ते करायला अगदी सोपे आहेत, कमीत कमी वेळेत होणारे आहेत, म्हणजे अगदी 10 ते 15 मिनिटात होतात, कमीत कमी खर्चात होणारे आहेत. बाहेर हे पेढे जर आपण आणायला गेलो तर 800 ते 1000 रुपये किलोने मिळतात. आपण अगदी कमी खर्चात हे पेढे घरी करतो. हे पेढे करताना आपण खव्याचा वापर न करता अगदी 2-3 गोष्टींचा वापर करूनच हे पेढे करणार आहोत. शिवाय बाहेरून आपण जर पेढे आणले तर ते कधी कधी यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं, तर यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताजे आहेत. तुम्ही हे पेढे गणपतीच्या आधी थोड्या प्रमाणात करून बघू शकता आणि मग जास्त प्रमाणात करू शकता, नक्की परफेक्ट होतात. करायला घेऊया.
आपण जो दुसरा पेढा बघितला तो आधी करायला घेऊया. तर इथे मी अर्धा वाटी पनीर घेतलेला आहे. पनीर मी घरीच बनवलं आहे, तुम्ही विकतही आणून करू शकता. यामध्ये मी पाव वाटीपेक्षा थोडी कमी साखर घेतली आहे. या दोन्ही गोष्टी मिक्सरमधून एकदा आपण फिरवून घेऊया. तर हे मी असं मिक्सरमधून फिरवून घेतलं, याला मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता एका पॅनमध्ये हे आपण मिक्सचर घालून घेऊया. आता 2 ते 3 मिनिट हे आपण छान शिजवून घेऊया, म्हणजे पनीर छान शिजेल आणि हे थोडंसं आटेल. गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची आहे आणि हे सतत असं हलवत राहायचं आहे. साधारण 2-1 मिनिट परतल्यावर यामध्ये मी आता पाव वाटी मिल्क पावडर घालून घेते. आता ही मिल्क पावडर या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे एकत्र आपल्याला 2-3 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. सतत असं हलवत राहायचं आहे. अगदी 2-3 मिनिटातच याचा गोळा व्हायला लागतो आणि हे भांड्यापासून सुटायला लागतं. या पेढ्यामध्ये आपण मिल्क पावडरसोबत पनीर घातलेलं आहे, त्यामुळे पेढा अगदी मस्त सॉफ्ट होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर साधारण 2-1 मिनिटातच तुम्ही बघू शकता हे पॅनपासून सुटायला लागलेलं आहे आणि याचा गोळा व्हायला लागलेला आहे. आता या स्टेजला यामध्ये मी अगदी थोडीशी ताजी ताजी कुटलेली वेलची जायफळ पूड घालून घेते. अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रणाचा असा गोळा झाला की समजायचं की पेढ्याचं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग पेढे कडक होतात, छान सॉफ्ट होत नाही. आता हे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि संपूर्ण व्यवस्थित गार होऊ देऊया. थोडंसं पसरवून ठेवते म्हणजे पटकन गार होईल. 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये ठेवलं तर पटकन गार होतं.
गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी तळणीचे मोदक, उकडीचे मोदक आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. आणि हो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन पुढे टाकणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.
पेढ्याचं मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण कंदी पेढा करायला घेऊया. तर इथे एका पॅनमध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालून घेते. आपण आज जो कंदी पेढा करणार आहोत तो अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. अजिबात खव्याचा वापर न करताही हा कंदी पेढा अगदी बाहेर मिळतो तसाच होतो. तर ही मिल्क पावडर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून मंद गॅसवर हळूहळू भाजत राहायची आहे. मिल्क पावडर भाजायला घेतल्यावर अजिबात कुठे जायचं नाही, सतत असं हलवत राहायचं, कारण मिल्क पावडर लगेच तळाला चिकटते आणि लाल होते. आता यामध्ये मी अजून 1 चमचाभर तूप घालून घेते आणि पुन्हा हे व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आता साधारण 2-1 मिनिटातच हळूहळू मिल्क पावडर लाल व्हायला लागलेली आहे. तव्याजवळची मिल्क पावडर अगदी पटकन लाल होते, त्यामुळे अगदी भराभर भराभर हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम इथे अगदी लो ठेवायची. मिल्क पावडर भाजताना त्याचे काही गोळे होत असतील तर तेही स्पॅट्युलाने मोडत मोडत अशी मिल्क पावडर व्यवस्थित भाजून घ्यायची. तर अजून 3 ते 4 मिनिट मिल्क पावडर भाजल्यावर तुम्ही बघू शकता मिल्क पावडर छान बदामीच्या रंगावर भाजली गेलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण हळूहळू दूध घालणार आहोत. आपण सुरुवातीला अर्धा कप मिल्क पावडर घेतली होती, त्याच्या निम्म म्हणजे इथे मी पाव कप दूध घेतलेलं आहे. दूध असं हळूहळू घालायचं आणि मिक्स करत जायचं, एकाच वेळेला सगळं दूध घालायचं नाही. मिल्क पावडर छान खरपूस भाजलेली असल्यामुळे पेढ्याची चव खूपच छान लागते. तर इथे आपण बाकीचंही दूध घालून देऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे जे आपण पाववाटी दूध घातलेलं आहे हेही आपल्याला पूर्ण नीट आटवून घ्यायचं आहे. दूध अगदी थोडं आहे त्यामुळे आटायला वेळ लागत नाही. तर साधारण 3-4 मिनिटातच दूध व्यवस्थित आटलेलं आहे, मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे आणि अगदी कंदी पेढ्याला असतो ना तसा सेम रंग आलेला आहे. दुधाचा अंश अजिबात न ठेवता हे मिश्रण आपल्याला छान कोरडं करून घ्यायचं आहे, म्हणजे पेढे बरेच दिवस टिकतात. तर अजून 2-1 मिनिट परतल्यावर तुम्ही बघू शकता मिश्रणातलं दूध अगदी व्यवस्थित आटलं आहे, मिश्रण छान कोरडं झालं आहे आणि हळूहळू याला तूप सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे मिश्रण आपण एका ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घेऊया. यामध्ये आपण अजून साखर घातलेली नाही आहे. पेढ्याचं मिश्रण संपूर्ण गार होऊ द्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यावरच यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत, कारण गरम गरम मिश्रणात जर साखर घातली तर साखर लगेच वितळते आणि पेढे मऊ पडतात. आता हे आधी केलेल्या पेढ्याचं मिश्रण अगदी व्यवस्थित गार झालं आहे. 15 ते 20 मिनिट मी हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आता हे हाताने छान मळून घेऊया, म्हणजे पेढे मस्त सॉफ्ट होतात.
मळताना जर बोटांना किंवा हातांना चिकटत असेल तर थोडंसं तूप घालायचं, म्हणजे बोटांना चिकटतही नाही आणि पेढ्यांना मस्त चकाकीही येते. या मिश्रणाचे मी पेढे करणार आहे, पण जर तुम्हाला बर्फी करायची असेल तर कशी करायची दाखवते. सुरुवातीला याचा असा एक रोल करून घ्यायचा. थोडेसे पिस्ते मी किसून घेतलेले आहेत. बाहेरून असे बर्फीला थोडेसे पिस्ते लावून घेतले की बर्फी दिसायलाही मस्त आकर्षक दिसते. तुम्हाला आवडत असेल तर बाहेरून तुम्ही थोडासा चांदीचा वरखही लावू शकता. तर इथे आपला बर्फीचा रोल तयार झालेला आहे. हा जो रोल आहे तो मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे बर्फी मस्त सेट होईल. बर्फी सेट होते तोपर्यंत आपण कंदी पेढ्यांकडे वळूया. कंदी पेढ्यांचं मिश्रणही अगदी व्यवस्थित गार झालेलं आहे. पेढ्यांना अगदी सारखं आणि मस्त टेक्स्चर यावं म्हणून हे मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया. खूप अगदी कंटिन्यू मिक्सरवर फिरवायचं नाही आहे, पण पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवून घेऊयात. तर हे मिक्सरमधून मी असं फिरवून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाला अगदी मस्त सारखं रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर ॲड करूया. मिल्क पावडरही थोडी गोड होती, त्यामुळे यामध्ये मी 2 चमचे पिठी साखर ॲड करते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पिठी साखर अगदी व्यवस्थित मिश्रणामध्ये ॲड करून घेऊया. सुरुवातीला जरी हे मिश्रण असं कोरडं वाटत असलं तरी जसं जसं आपण हाताने याला मळत जाऊ तसं साखरेला पाणी सुटतं आणि मग मिश्रण थोडंसं ओलसर होतं. तर इथे मिश्रण पेढे वळण्याइतपत ओलसर झालेलं आहे. आता मी याचा गोलच पेढा वळते आहे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोदकच्या साच्यामध्ये घालून मोदकही बनवू शकता. आता हा जो पेढा आहे तो थोडासा पिठी साखरेमध्ये आपण घोळवून घेऊया, म्हणजे अगदी विकत आणलेले पेढे जसे दिसतात तसेच हे पेढे दिसतात. तर इथे आपला हा एक कंदी पेढा तयार झालेला आहे. असेच आपण बाकीचेही पेढे बनवून घेऊया. तर हे पेढे बनवायला अगदी सोपे आहेत. अगदी पटकन म्हणजे 15 मिनिटात हे पेढे होतात. चवीला तर इतके छान लागतात की तोंडात टाकताच विरघळतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त प्रमाणात जरी करून ठेवले तरी बाहेर बरेच दिवस चांगले टिकतात. तर हे पेढे मी आता सध्या कमी प्रमाणातच करून दाखवलेले आहेत. एवढ्या प्रमाणात पेढे करून बघा, साधारण 10 पेढे होतात. तुम्हाला आवडले तर तुम्ही जास्त प्रमाणात पेढे करून ठेवू शकता. तर इथे आपला दुसराही पेढा तयार झालेला आहे. आता बाकीचेही पेढे मी असेच करून घेते. आता हा जो दुसऱ्या पेढ्याचा रोल आहे तोही मी फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. बर्फी अगदी व्यवस्थित कट होते आहे, अगदी छान सेट झाली आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याची अशी बर्फी करू शकता किंवा पेढेही करू शकता. तर याचाच मी तुम्हाला एक पेढा करून दाखवते. तर बोटाने असं थोडंसं मध्ये दाबून घेतलं की अगदी मस्त पेढा तयार होतो. तर या सगळ्याचेच मी आता पेढे करून घेते.
प्रत्येक पेढ्याच्या मध्ये असा थोडा पिस्ता लावून घेतला की पेढे अजून छान दिसतात. तर इथे आपले कंदी पेढे आणि मलाई पेढे दोन्ही तयार झालेले आहेत. यातला एक कंदी पेढा मी तुम्हाला तोडून दाखवते. पेढा अगदी परफेक्ट होतो. तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा पेढा होतो. गणपतीच्या आधी एकदा तरी हे पेढे नक्की करून बघा. आता तुम्हाला हा दुसरा पेढा मी दाखवते. हा पेढा तर अगदी पटकन म्हणजे 10 ते 15 मिनिटात होतो. चवीला खूपच छान लागतो. थोड्या प्रमाणात पनीर घरी बनवून किंवा विकत आणून हा पेढा नक्की करून बघा.
तर आज आपण केलेल्या दोन्ही पेढ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून सांगा. दोघांमधला कुठला पेढा तुम्हाला जास्त आवडला हेही सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.